भैरवनाथनगर ग्रामपंचायत अंतर्गत कुमावतनगर सुतगिरणी परिसर येथील जिल्हा परिषद शाळेच्या ऑल कंपाउंड कामाचे भूमिपूजन लोकनेते माजी आमदार भानुदासजी मुरकुटे साहेबांच्या नेतृत्वाखाली व युवक नेते सिद्धार्थजी मुरकुटे, अशोक सहकारी साखर कारखान्याच्या संचालिका व श्रीरामपूर नगरपालिका माजी नगरसेविका मंजुश्रीताई मुरकुटे, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम समितीचे अध्यक्ष बाबा दिघे, श्रीरामपूर नगरपालिका माजी अध्यक्षा कांबळेताई, प्रशांत लोखंडे, भैरवनाथनगर ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच दीपालीताई फरगडे, उपसरपंच चंद्रभागाबाई काळे यांच्या उपस्थितीत भैरवनाथनगर ग्रामपंचायत अंतर्गत कुमावतनगर सुतगिरणी परिसर येथील जिल्हा परिषद शाळा ऑल कंपाऊंड कामाचे भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी कामगार नेते गणेश भाऊ छल्लारे, सरपंचपती प्रवीणराज फरगडे, ग्रामपंचायत सदस्य राहुल लिहिनार, ज्योती लाहोरे मॅडम, कांताताई शेळके, सौरभ गवारे, वायकरताई, पांडुरंग लबडे, बेबीताई फरगडे, बाळासाहेब लबडे, कांताशेठ कुमावत, बाळासाहेब गायकवाड, विजू शिंदे, दादू काळे, छाया काळे, सुनील नेरकर, सुखदेव देवकर, सीमा शिंदे, केशव वाघ, अण्णा वायकर, सालालकर सर व जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक स्टाफ व अंगणवाडी सेविका, आरोग्य विभागाचे सर्व कर्मचारी, आशा सेविका उपस्थित आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अकोलकर सर यांनी केले व आभार श्री सालालकर सर यांनी मानले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.